आजी, तुम्हाला कसं वाटतंय आता पैसे येणार, कसं वाटतंय तुम्हाला?
हो ना.
हा, बरं वाटतंय का?
बरं वाटतंय ना काय?
तिकडे कॅमेरा आहे, तिकडे बोला.
हो ना.
बरं वाटतंय?
हा, बरं वाटतंय.
ओके.
हो.
आणि आता तुम्ही बघू शकता तनूच्या चेहऱ्यावर आज हास्य आहे. म्हणजे काय झालंय का, अरे सर्वजण येत आहेत, व्हिडिओ बनवत आहेत, सर्वांचे चॅनलवर टाकतात. आता तिचा स्वतःचा चॅनल जेव्हा Monetize झालं तर ते एक खुशी आहे ना, ही बघण्यासारखी. Thanks मन काळ्या, सर्वांना thanks मन. तुझा युट्यूब चॅनल Monetize झालाय.
सगळ्यांना thank you बोल. तुझा युट्यूब चॅनल Monetize.
हसून बोलते.
काळ्या.
झोपवते. हा तनुजा, कावळ्याला झोपवते काय तू?
हो.
<laughs>
तो झोपला.
झोपला तो.
राम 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 राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, राम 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 राम. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? गाईज, आज एक खुशी की खबर, म्हणजे एक गुड न्यूज आहे गाईज. आता बोलणारा कावळा हा यूट्यूब चॅनेल आपण त्या तनूला ओपन करून दिला होता. म्हणजे जो कावळा बोलतोय त्यांना आपण एक 12 तारखेला आपण त्यांना चॅनल ओपन करून दिला होता आणि आत्ता त्यांचं आहे ना एक 16 तारखेपर्यंत त्यांचं चॅनेल Monetize झालेला आहे आणि आज त्यांच्या चॅनेलचं पूर्ण मॉनिटायझेशनचं सेटअप करून यूट्यूबला आपल्याला ॲप्लाय करायचं आहे. तर आपण त्यांच्या घरी जाणार आहोत आणि त्यांना त्या सेटिंग्स आणि यूट्यूब चॅनेल जे आहे ना ते Monetize करून देणार आहे. कारण त्यांचं ना 1000 सबस्क्रायबर तर पहिल्याच दिवशी कंप्लीट झाला होता जेव्हा आपण पहिला व्हिडिओ बनवला होता. आणि आता 4000चा जो वॉच टाईम आहे ना, तर त्यांच्या पुढील म्हणजे 13, 14, 15 ह्या 3 दिवसामध्येच त्यांचा 4000 घंट्याचा वॉच टाईम गाईज कंप्लीट झालेला आहे. आणि ते फक्त नुसते 4000 न होता लगभग 8000चा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे आणि त्यांचं ते ऑन झालं आहे. तर आपल्याला त्यांच्या घरी जाऊन पूर्ण सेटअप करायचं आहे. आणि प्लस सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे ना गाईज, आपल्याला त्या फॅमिलीची रिॲक्शन बघायची आहे, कारण शेवटी आपण यूट्यूबर होतो, जेव्हा आपल्याला फर्स्ट पेमेंट आलं, जेव्हा आपला Monetize झालं, तेव्हा आपल्याला काय ती उत्सुकता होती. आता त्यांच्या चेहऱ्यावर कशा पद्धतीची उत्सुकता असणार आहे हे आपण लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर.
आजी, तुम्हाला कसं वाटतंय आता पैसे येणार, कसं वाटतंय तुम्हाला?
हो ना, हो ना.
हा, बरं वाटतं का?
बरं वाटतंय ना काय?
तिकडे कॅमेरा आहे, तिकडे बोला.
हो ना.
बरं वाटतंय?
हा, बरं वाटतंय.
ओके.
हो.
तर लोकांनी बघितले पाहिजेत का नाही व्हिडिओ?
हो ना.
चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे की नाही?
मग.
केलं पाहिजे ना?
हो ना.
ओके. तर मित्रांनो, तुम्ही जे आपले व्ह्युअर्स आहात, ओके, बोलणाऱ्या कावळ्याला सपोर्ट तुम्ही केला, धन्यवाद. सर्वांचे मनापासून पूर्ण फॅमिलीच्या वतीने धन्यवाद. तनू, तू पण त्यांना सर्वांचे धन्यवाद मान,
पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार.
आभार. आजी, तुम्ही पण सांगा सर्वांना धन्यवाद, आभार व प्रदर्शन करा.
सर्वांना धन्यवाद.
सर्व फॅमिली, सर्व कुटुंब आभारी आहे. मी तुम्हाला अगोदरच म्हटलं होतं का आज आपल्याला काय करायचंय, आज आपल्याला तनूकडे जायचं आहे. बोलणारे कावळ्याचे जे मालक आहेत, ते यूट्यूब चॅनलचे मालक आहेत बोलणाऱ्या कावळ्याचे, आणि कावळा लहानाचा मोठा तनूनेच केला, त्यांनीच त्यांना बोलायला शिकवलं आणि आज त्यांचं चॅनल Monetize झाले. आपल्या त्यांची रिॲक्शन बघायची होती आणि खरोखर किती गोड रिॲक्शन आहे पूर्ण फॅमिलीची, तुम्ही बघू शकता. खूप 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 मनापासून धन्यवाद. खूप सपोर्ट केला तुम्ही. असा सपोर्ट आता फक्त इथपर्यंत सपोर्ट देऊन चालणार नाही. आता त्यांचं Monetize झालेलं आहे. आता जेवढे व्ह्युअर्स वाढतील ना गाईस, ह्याच्या मार्फत त्यांचे व्ह्यूचे पैसे त्यांना भेटणार आहेत आणि त्या व्ह्यूच्या पैशातूनच त्यांचं कुटुंबाचं थोडं हेल्प होणार आहे. तुम्ही बघू शकता ॲक्च्युली ही एक वाडी आहे, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, बगीचा आहे. हा मुंबईमधला एक शेट आहे आणि तिथे हे त्यांनीच बनवलेलं आहे आणि तिथे हे सध्या वास्तव्यात आहेत. ओके, या गावामध्ये त्यांचं एक छोटंसं आहे घर. ओके, परंतु ते आता सध्या दुसऱ्यांकडे मोलमजुरी करतायत. तर त्यांची जी आर्थिक परिस्थिती आता तुम्ही बघायला गेलात तर त्यांच्या 3 मुली आहेत. ओके, एक तर आत्ताच दवाखान्यामध्ये आहे मोठी मुलगी. ओके, एक 35-40 हजार रुपये त्यांना खर्च पण झालेला आहे. जस्ट आता त्यांचे आई बाबा दवाखान्यामध्ये डबा घेऊन गेलेला आहे. ओके, काय हे पूर्ण सांगणं मला पण योग्य वाटत नाही, परंतु आहे त्यांच्या मागे. आता बघा, एवढं गरीब कुटुंब आहे, 35-40 हजार खर्च म्हणजे काय खूप मोठा खर्च झाला आहे ह्या कुटुंबासाठी. तर त्यांना जे सहकार्य होणार आहे ना ते यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना जर सहकार्य झालं, त्यांनाही 2 पैसे भेटायला लागले तर खूप चांगलं होऊन जाईल.